Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
सांगली जिल्हा परिषदेमध्ये अध्यक्ष महायुतीचाच होईल, पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील काय म्हणाले?
तुम्हाला सोने खरेदी करायचंय तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथमच सोन्याचे 100% BIS 916 hallmark jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, सोने तारण कर्ज योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्रासमोर, विटा. संपर्क श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
सांगली जिल्हा परिषदेमध्ये महायुतीमधील कोणताही घटक पक्षाचा पण महायुतीचाच अध्यक्ष होईल असा दावा सांगलीचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी केला. सांगलीमध्ये चंद्रकांतदादा पाटील हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेमध्ये पहिल्या टप्प्यात जरी शिवसेनेला पद दिलं नसेल तरी महापालिका असेल किंवा जिल्हा परिषद असेल, शिवसेना ही आमच्या सोबत आहे. निधीच्या सोबत सत्तेतील पद सुद्धा टप्प्याटप्प्याने शिवसेनेला सुद्धा दिली जातील असंही चंद्रकांतदादा पाटील यांनी यावेळी सांगितलं आहे. चंद्रपूरमध्ये जे झालं ते अपवादात्मक झालं, पण सांगली जिल्हा परिषद अध्यक्ष हा महायुतीचा होईल. महापालिकामध्ये जसं झालं तसं जिल्हा परिषदमध्ये होईल, याबाबत जरा कठीण आहे असंही पाटील म्हणाले. जयंत पाटील आणि सुनेत्रा पवार यांची भेट झाली खरं आहे, मात्र प्रत्येक भेटीचा राजकीय अर्थ काढू नये. राष्ट्रवादी विलिनीकरण हा त्या पक्षाचा निर्णय आहे असंही चंद्रकांत पाटील म्हणाले. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अपघाती निधनावर रोहित पवार यांनी केलेल्या आरोपावर आपल्याकडे लोकशाही आहे, प्रत्येक गोष्टीवर शंका व्यक्त करण्याचा अधिकार आहे. तसं रोहित पवार यांनी अजित पवार यांच्या विमान अपघातावर शंका व्यक्त केली. या अपघाताबाबत जर काही पुरावे असतील तर ते त्यांनी द्यावे, जर यामध्ये काही काळंबेरं असेल तर त्याची चौकशी होईल असंही चंद्रकांत दादा पाटील यांनी म्हणाले.
हवंय की आता what next? तर जिल्हा परिषदेचा अध्यक्ष हा महायुतीचाच होईल, तो महायुती व्यतिरिक्त कोणाचा होणार नाही. आता महायुतीमध्ये तो भाजपचा होईल का, का अजितदादांच्या राष्ट्रवादीचा होईल, का एकनाथजींच्या शिवसेनेचा होईल, ते ठरवू ना. त्यासाठी काही जण काही परिश्रम घेत आहे. पण आता जयंत पाटलांच्या 18 आल्या आणि मग काँग्रेसच्या 11 आल्या, ह्याच 29 होतात. उबाठा जोडलं उद्धवजी ठाकरेंची शिवसेना की त्या 30 होतात. पण मग आपल्या ह्या सगळ्या जोडल्या की 31 होतात ना. आणि पार लोकसभा सुद्धा एक एका मार्जिनने चालते, मग जिल्हा परिषद चालवायला काही अडचण नाही. आताच आपण युती म्हणून एकने पुढे आहोत, हे काही काळजी करण्याचं कारण. आता हे एकने पुढे आहोत ते टिकवायचं कसं, ते एकने पुढे आहोत ते 10ने पुढे आहोत ते करायचं कसं, हे या नेत्यांचं काम असतं. आपल्याला काही इनपुट असतील तो असं करून बघूया की मी त्याच्याशी बोलून घेतो की, कारण राजकारणामध्ये काय असतं की जो जो म्हणेल की मी काय करतो त्याला ते करू द्यायचं असतं. त्याचा तो म्हणतो की बघा मी म्हणतो तर केलं असेल तर झालं असतं की नाही, तो दोष द्यायला मोकळा. त्यामुळे जयराज पाटील सहित त्यांच्या समोर बसल्यामुळे लगेच नाव काढलं नाही. ज्याला ज्याला जे सुचेल ते मी बाबाशी सेबीशी बोलतो आणि मग ते पलीकडे एक मत आहे ना, ते आपल्याला मतदान करतील. मुळात नवीन पक्षांतर बंदी कायदा इतका कडक आलाय की त्याच्यामध्ये आपण मिटिंगला ट्रॅफिकमध्ये अडकल्यामुळे जरी पोहोचलो नाही तरीही डिस्क्वालिफिकेशन होतं. त्याला पक्षाचा व्हीप म्हणतात. त्यामुळे मुळात तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवा की एका दिवसात घरी जायचंय आणि तो ती भीती इतरांना पण असते. पण मग तुम्ही 3140 कसे करणार? त्याच्या खूप जादू असतात, तर त्या जादू तुमच्यावर होऊ नये ना मात्र लक्षात ठेवा. तर त्या जादू करू आणि 3140 कसे होतील याचा प्रयत्न करू. मी सगळ्यांना खात्री देतो की एकदा का सत्ता आली की मग विकास निधी जास्त कसा मिळेल, पदं आपल्याला जास्त कशी मिळतील. 5 वर्ष असतात ना, टप्प्याटप्प्याने सगळ्यांना मिळेल. जसं मी आज सकाळी धीरजला आमच्या म्हटलं की अरे बाबा प्रत्येक वर्षी 16 स्थायी समिती सदस्य, 5 वर्ष 80 झाले, तर तुझी आपल्याला सदस्य संख्या जास्त बसते, तर तुला सगळ्यांना ऍडजस्ट करता येईल. प्रत्येकाला एवढंच म्हणा की बा तू जरा दम धर, दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या 5 वर्षी करू. तसंच जिल्हा परिषदेची पदं सुद्धा आपल्याला 5 समित्या असतात, एक जिल्हा परिषद अध्यक्ष असतो, दुसरा उपाध्यक्ष असतो. सगळ्यांनी दमाने या आणि नेत्यांवर विश्वास ठेवा. महाराष्ट्र 14 पासून बीजेपी मागेच गेले नाही, याचं कारण देवेंद्रजींवर प्रचंड निष्ठा लोकांची की ते काय ते योग्य करतात. आणि तसं झालं महाराष्ट्रामध्ये. भल्या भल्यांना त्यांनी काय म्हणतात आमच्या घरला पाठवलं पुन्हा, आणि ते घरला बसून प्रयत्न करतात की पुन्हा काही येऊन जातं काय. तर काय झालं असं की महाराष्ट्रामध्ये 14 ते 19 आणि नंतर मग 22 ते 24, नंतर मग 25 पासून सुरुवात झाली नवीन टर्म, एकदाही देवेंद्रजींवर कोणी अविश्वास दाखवला, एकदाही देवेंद्रजींना बदला असा विषय निघाला. नेता आमचा एकच आणि त्या नेत्यावर श्रद्धा. आणि मग मी गमतीने एक वाक्य म्हणत असतो की नेत्याची इच्छा ही तर आज्ञा, नेत्याने आज्ञा नाही करायची, नेत्याने इच्छा व्यक्त करायची. तर इथे जे बसलेले नेते आहेत ते आपल्याला आज्ञा देणार नाहीत, इच्छा व्यक्त करतील. ती इच्छा ही आपण आज्ञा मानली पाहिजे आणि काम केलं पाहिजे, तर खूप काही पक्षाचं आणि आपलं भलं होईल. मी पुन्हा एकदा चांगली मताची टक्केवारी मिळाल्याबद्दल, कम्पॅरेटिव्हली फार काही वाताहत झालेले चांगलं यश मिळाल्याबद्दल आपलं सगळ्यांचं अभिनंदन करतो. आणि आपण सगळेजण म्हणून महायुतीचा जिल्हा परिषद अध्यक्ष कसा होईल यासाठी प्रयत्न करावा अशा शुभेच्छा देतो. मी आता जे कार्यक्रम संचालन करतात विलास, त्यांना असं म्हणेन की
सांगलीवरून स्टार न्यूज मराठीचा रिपोर्ट.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.